नमस्कार, उर्मिला's फन किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपले 100 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत, तर ते तुमच्याच सपोर्टमुळे झालेले आहेत. असाच सपोर्ट पुढे असू द्या. तर सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. तर आज आपण बनवणार आहोत शिरा. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. तर मी इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे, तर 1 वाटी साखर घेतलेली आहे, थोडेसे काजू बदाम घेतलेले आहेत, अर्धी वाटी साजूक तूप घेतलेले आणि थोडंसं इलायची पावडर. तर आपण इथे 1 चम्मच साजूक तूप घालूया. त्यानंतर रवा स्लो गॅसवरच भाजायचा आहे, मस्त लालसर रंग येईपर्यंत आणि खमंग येईपर्यंत. तुम्ही बघू शकता मस्त असा लालसर आणि मस्त खमंग सुटला आहे. तर आपला रवा व्यवस्थित भाजला गेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करूया. आता आपण साखर ॲड करूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर त्यानंतर आपण घालूया काजू बदाम, व्यवस्थित मस्त मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण घालणार आहोत, मी केळी कट करून घेतलेले, तर आपण त्याच्यात घालूया. मिक्स करून घ्यायचे. केळी व्यवस्थित अशी फोडायची आहे, नंतर ना त्याच्या गाठी होतात, असं व्यवस्थित फोडून घ्यायचं. आता आपलं केळं पण व्यवस्थित फोडलेले, त्याच्या गाठी गाठी पण राहिलेल्या नाही आहेत. तर व्यवस्थित रवा भाजला पण गेलेला आहे. तर आता त्यानंतर आपण घालूया विलायची, मिक्स करून घ्यायचे. तर आता मी घालणार आहे 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घालणार आहोत आपण. असं आपलं सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर तुम्हाला तूप कमी वाटलं तर तुम्ही वरून तूपसुद्धा घालू शकता. तर आता आपण त्याच्यात दूध घालूया. तर मी ते 1 वाटी दूध घेतलेले.
आणि 1 वाटी पाणी घेतलेले. तर व्यवस्थित आपण सगळं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं उमवायला ठेवूया. शिरा करताना कधी पण बारीक रवाच वापरायचा आहे, म्हणजे त्याने काय होतं टेस्टी आणि खूप मस्त होतो. तर आता आपले 2 मिनटं झालेले, तर आता आपण बघूया. तर आपण मिक्स करून घेऊया आणि आपला रवा शिजलेला पण आहे. आता आपला शिरा मस्त शिजलेला आहे. तर आता मस्त खमंगही सुटलेला आहे. तर आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. हा झाला आपला साजूक तुपातला शिरा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.